ए आई, प्रणिती ताई आली.
हो अडीनडीला धावून येई, अन बुडत्याचा आधार होई, साऱ्या गावाला पाठीशी घेई, आपली हक्काची प्रणिती ताई.
जिन फुलवली जाई जुई अन सोलापूरची भुई, सान थोरांची काळजी घेई, आपली हक्काची प्रणिती ताई.
नात विश्वासाच, नात हे प्रगतीच, आता एकमताने रे जपूया.
प्रणिती ताईला निवडून आणूया.
प्रणिती ताईला निवडून आणूया, प्रणिती ताईला निवडून आणूया.
विधानसभा दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत काँग्रेसच्या हात या चिन्हासमोरचं बटन दाबा आणि आपल्या प्रणितीताईलाच पुन्हा एकदा निवडून द्या.